kolhapur शहर आणि kolhapur जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून घरोघरी एक अ, आजाराची ल- हे सुरू आहे. म्हणजे ती लागण असं नाही म्हणत मी, पण व्हायरल इन्फेक्शन होऊन सर्दी, खोकला, घशाचे आजार अ, असे प्रमाण वाढत आहे. आणि त्या अंगाने आम्ही आज तरुण भारतच्या वतीनं जे एखाद्या जिवंत विषयावरचं अ, त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ बोलावून त्यांचा सल्ला घेत असतो, तर त्या दृष्टीने व्हायरस ताप जे आताचं व्हायरस आहे त्याच्या दृष्टीने आज kolhapur शहरातील या डॉक्टरांना आपण आज बोलावून त्यांच्याकडून त्या व्हायरल इन्फेक्शनची कारणं, त्याच्यावरचे उपाय या संदर्भातलं एक चर्चासत्र घेतलं.
नमस्कार, मी डॉक्टर उमेश कदम. अ, सध्या अ, सगळीकडं तापाचे पेशंट आहेत. हे जे तापाचे पेशंट हे व्हायरल इन्फेक्शनमुळेच बऱ्यापैकी आहेत. तर त्यासाठी अ, वेळेत उपचार करून, अ, डॉक्टरांच्या सल्ल्याने वेळेत उपचार करून अ, काळजी घेतली घेतलेली सर्वात चांगली असते. तर घरगुती उपचार घेण्याबरोबरच डॉ वैद्यकीय सल्ला घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हां, मी डॉक्टर सारिका पाटील, आयुर्वेदिक वैद्यकीय अधिकारी. तर सध्या आता विषाणूचा प्रसार खूप झाला आहे. विषाणूमुळे कसं सर्दी, खोकला, ताप, कणकण, अंगदुखी यासारखी खूप लक्षणं दिसतात. तर त्यासाठी शरीरातली प्रतिकारशक्ती वाढवणे म्हणजे आयुर्वेदिक औषधांचा उपयोग करून, म्हणजे लवंग, दालचिनी किंवा आवळा, त्रिफळा ह्या असं रसायनचा वापर करून पहिला आपली प्रतिकारशक्ती वाढवणे, योग्य आहार आणि विहार याच्याबरोबरच हे योग साधना पण आपण करायचे आहे.
सध्या ऋतुबदलाचे दिवस आहेत. पावसाळ्यातून पावसाळ्याकडून थंडीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. त्यामध्ये व्हायरल इन्फेक्शनचा प्रादुर्भाव जास्त होतो. परंतु आज तरुण भारतने जे डॉक्टरांचं म्हणजे चर्चासत्र घेतलं, यामुळे जनजागृती आणि घाबरून न जाता व्हायरल इन्फेक्शनला त्याला सामोरं कसं जायचं याचं म्हणजे एक लोकशिक्षण चांगलं या माध्यमातून दे देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या वाढत्या व्हायरल इन्फेक्शन्स जे नाक कान घशाशी संदर्भात आहेत त्याचं घरगुती उपाय किती काळ घ्यावा, योग्य तज्ज्ञांचा ओपिनियन त्यानंतर कधी घ्यावं आणि ओव्हर the counter medicines जे अंदाजाने दुकानदाराकडनं बाहेरच्या बाहेर मेडिसिन्स का धोकादायक आहेत ह्याच्याबद्दलसुद्धा माहिती आपण ह्याच्याबद्दल घेऊ आज.
सुधाकर काशीद आज या व्हायरल इन्फेक्शनच्या पार्श्वभूमीवर kolhapur शहरातील डॉक्टरांना आम्ही इथं निमंत्रित केलं आणि त्या संदर्भातल्या काही उपाययोजना, त्याची लक्षणं, त्याचं स्वरूप या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या व्हायरल इन्फेक्शनचे सगळे सगळे जे काही बाजू सगळ्यात त्या समजावून सांगितल्या. तरुण भारतच्या वतीने मी या सर्वांचा आभार मानतो.